शेतकरी बांधवांनो नमस्कार. कापूस खरेदीकरिता CCIने 1 सप्टेंबरपासून नोंदणी प्रक्रिया सुरू करण्याचा आपल्या शासनामार्फत जारी करण्यात आले आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि अमेरिकेने लावलेला 50% शुल्क व केंद्र सरकारच्या आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय यामुळे देशातील कापूस बाजारात दबावात आला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी यंदाच्या हंगामात CCIला जास्त कापसाची खरेदी करावी लागणार आहे. या दृष्टिकोनाने खरेदीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी CCIने ॲपच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना CCIमध्ये आपल्याला आपली कापसाची नोंदणी करता येणार. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला नोंदणी कोणत्या कालावधीमध्ये कशी करायची आहे याबद्दलची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला एका ॲपच्या माध्यमातून हे कापसाची नोंदणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना या नोंदणीसाठी ज्या CCI केंद्रामध्ये जाऊन आपल्याला तिथे हे आपल्या शेतकरी बांधवांना हेलपाटे मारण्याचं काम आपल्याला या ठिकाणी पडणार नाही. तर या ठिकाणी शासनाने एक ॲप लॉन्च केला आहे. सध्या हे ॲप आपल्यासाठी खुलं करून देण्याची प्रक्रिया शासनामार्फत सुरू आहे. तर मित्रांनो, यंदा कापसाचे ज्या प्रकारचा कापूस असणार त्या प्रकारचे भाव आपल्या CCIच्या माध्यमातून ठरवले जाणार आहेत. जसं की मध्यमवर्गीय कापूस, या मध्यमवर्गीय कापसामध्ये कापसाला 7,790 रुपये आणि लांब धाग्याचा कापसाचा हमीभाव 8,110 रुपये CCIकडून लवकर आणि शेतकरी देतील तेवढा कापूस खरेदी केला जाणार आहे. मागील वर्षापेक्षा यावेळी खरेदी जास्त होण्याची शक्यता, खरेदीची प्रक्रिया सुरळीत चालावी आणि शेतकऱ्यांचा गोंधळ होऊ नये यासाठी ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी केली जाणार. तसेच शेतकऱ्याला सोयीप्रमाणे कापूस विक्रीची लॉटही नोंदणी करता येणार. त्यामुळे कापूस खरेदी केंद्रावर आपल्या शेतकरी बांधवांना जाण्या येण्याचा त्रास जास्त राहणार. तसेच असे सांगण्यात आले आहे, ॲपद्वारे शेतकरी 7 दिवसाच्या आत 7 दिवसाच्या अंतराने स्लॉट बुक करू शकतात. स्लॉटच्या उपलब्धतेनुसार त्यांची पसंतीची विक्री तारीख मिळण्याची मुभा मिळणार आहे. तर मित्रांनो, नोंदणी करण्यासाठी शासनाने किसान ॲप म्हणजे गुगल प्ले स्टोअरवर 30 ऑगस्ट पासून कपास किसान ॲप उपलब्ध होणार आहे. त्या ॲपमध्ये शेतकऱ्यांना 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये नोंदणी करता येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अपडेट सातबारा अपलोड करावा लागणार आहे. मित्रांनो, यामध्ये एक बाब लक्षात घ्यायचा, जेणेकरून ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या ई पीक पेरा नोंदलेला आहे, आपल्या सातबाऱ्यावरती ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पेरा नोंद केला असेल अशा शेतकरी बांधवांना त्यामध्ये आपल्या पेरा आपल्या सातबाऱ्यावर चढला असेल अशा शेतकरी बांधवांना या आपल्या ॲपच्या माध्यमातून नोंदणी करता येणार आहे.
सरकार शेतकऱ्यांची माहिती प्रमाणित करेल, त्याकरता लॉग इन ID व पासवर्ड दिला जाणार आहे. माहितीची प्रमाणीकरण झाल्यानंतर कापूस विक्रीकरता 7 दिवसाचा स्लॉट देण्यात येणार आहे. या 7 दिवसात शेतकऱ्यांना कोणत्याही दिवशी कोणत्याही केंद्रावर कापूस विक्रीसाठी आणता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे आधी आपल्याला त्या केंद्रामध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी CCI खरेदी आपल्या कापूस विक्रीसाठी नोंदणी करावी लागत होती. परंतु यावेळी शासनाने एक कपास किसान ॲप आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या ॲपच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना त्यामध्ये नोंदणी करता येणार आहे. तर ही नोंदणी करण्यासाठी आपल्याला आपला सातबारा असणं आवश्यक आहे, आधार कार्ड असणं आवश्यक आहे, पासबुक असणं आवश्यक आहे. यामध्ये मित्रांनो, नोंदणी करताना एक काळजी तुम्ही भरपूर सावधगिरीने घ्या, जेणेकरून तुम्हाला यामध्ये आपला ई पीक फेरा लवकरात लवकर नोंद करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ते आपल्याला किसान ॲपवरती जाऊन आपल्याला आपल्या CCI नोंदणी पूर्ण करता येईल. कापूस विक्रीची नोंदणी आपल्याला पूर्ण करता येईल, जेणेकरून आपल्याला यामध्ये कोणती अडचण जाणार नाही. तर बघूया आपण यामध्ये समोर जेव्हा 1 ते 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला नोंदणी कशी करायची आहे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहोत. तर मित्रांनो, अशा माहितीसाठी तुमच्यापर्यंत थेट माहिती पोहोचावी यासाठी आपल्या SHREE FOUNDATION क्रम या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी हाच आमचा उद्देश.